हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipes तुमचं स्वागत. आज तुम्हाला गुळ पोळी कशी करायची ते मी सांगणार आहे, संक्रांतीसाठी स्पेशल. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे तीन वाट्या पीठ आहे. ह्या वाटीनं एक वाटी शेंगदाणा आहे, पाव किलो गूळ आहे, हे थोडंसं चण्याचं पीठ म्हणजे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हे वेलची पावडर, सुंठ पावडर हे बारीक करून घेतलेलं आहे आणि खोबरं एक वाटी घेतलेलं आहे. कणिक मळून घेणार आहे मी. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यामध्ये तेल थोडंसं एक चमचाभर, पोहे खायचा चमचाभर घालायचं आहे. हे चपातीचंच पीठ आहे, आपण रोज चपात्या करतोय त्या. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून अशी घट्ट मळून, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, आपण रोज चपातीला करतोय अशीच मळून घ्यायची आहे, पण चांगली अशी मळून घ्यायची. पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि ह्याला दहा मिनिटासाठी भिजायला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मी आता सारणाची तयारी करणार आहे. हे बघा, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अशी मळायची कणिक. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये शेंगदाणे घालून बारीक गॅसवर असं भाजून घ्यायचं, चांगले डाग पडेपर्यंत. संक्रांत पण आली आहे, संक्रांतीला पण गूळ पोळी करतात आणि थंडीच्या दिवसात गूळ पण खाल्लेला चांगला असतोय. असं कमी गॅसवरच शेंगदाणे भाजायचे. आता भाजतच आले शेंगदाणे. थंडीच्या दिवसात शेंगदाणे खाल्लेले चांगले असतात. शेंगदाण्यामुळे रक्ताची कमतरता भरून निघते, वजन कमी करण्यास उपयुक्त असते. आता शेंगदाणा भाजलेलेच आहेत. आता हे शेंगदाणा गार करून याची सालं काढून घ्यायची. मी आता काढून घेणार आहे प्लेटमध्ये. आता हे खोबरं आहे, किसून घेतलेलं आहे मी एक वाटी, ते पण भाजून घ्यायचं आहे. ते पण बारीक गॅसवर भाजायचं आहे.
आता खोबरं भाजतच आलेलं आहे. हे सुकं खोबरं खाल्ल्यामुळे संधिवात होत नाही, रोगप्रतिकारशक्ती वाढते, अशक्तपणा निघून जातो, कॅन्सरचा धोका कमी होतो. आता खोबरं भाजलेलं आहे, मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. थोडंसं तूप घालून हे डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ काही जास्त नाही वापरायचं, दोनच चमचे घेतलेत मी. आता पीठ भाजतच आलेलं आहे, अजून थोडं भाजलं पाहिजे. हे आता भाजलेलं आहे, आता मी काढून घेणार आहे. जास्त करपायचं पण नाही. हे शेंगदाणे असे साले काढून घेतलेले, तुम्ही साले जर नाही काढली तरी पण चालतात. हे आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे असं मिक्सरला वाटलेलं आहे, त्यामध्ये आता थोडा गूळ घालणार आहे मी. चिरून घेतलेला आहे मी तो गूळ. आणि बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. मी गूळ शेंगदाणा असं बारीक करून घेतलेला आहे. आता मी खोबरं आणि गूळ बारीक करणार आहे. त्यामध्ये आता गूळ टाकणार आहे मी. हे मी असं वाटून घेतलेलं आहे खोबरं आणि गूळ. आता दोन्ही मी मिक्स करणार आहे. तीळ पण आहेत अर्धी वाटी, ते माझ्या लक्षात नाही, मगाशी विसरून राहिलं, ते मी आता घेतले, ते पण मी भाजून असं मिक्सरला बारीक करणार आहे. हे माझं जवारीच तीळ आहेत गावाकडचं. हिवाळ्यात तीळ खाल्लेलं चांगले असते. हिवाळ्यात ते वापरलेले फायदेशीर मानलं जातं. तिळामध्ये पोषक तत्वांचा खजिना असतो. त्यात पुरेशे प्रमाणात व्हिटॅमिन बी मिळतं, त्यामुळे ते भूक वाढवतं, अन्नपचनास सहाय्य करतं. हिवाळ्यात तीळ शरीरात ऊर्जा प्रसारित करते, त्यामुळे तीळ खाल्लेले हिवाळ्यात चांगले असते. तीळ आता भाजतच आलेले आहे, तिळाला काही जास्त भाजायला नाही लागत. आता तीळ भाजलेला आहे, मी काढून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता सगळं वाटून घेतलेलं आहे, आता मिक्स करायचं आहे. बघा कसं छान झालं आहे असं. आता ह्यामध्ये हे डाळीचं पण पीठ घालायचं आहे, हे भाजून ठेवलेलं.
हा माझा चिक्की गूळ असल्यामुळं चिकट असं छान झालेला आहे. आता ही वेलची सुंठ पावडर आहे ती पण मी टाकणार आहे. असं हाताला पीठ लावून एक गोळा घ्यायचा आहे, जास्त मोठा पण घ्यायचा नाही, असा छोटाच घ्यायचा, चपाती एवढा नाही घ्यायचा, छोटा घ्यायचा. त्याला थोडंसं असं पसरून घ्यायचं, अशी पात करून घ्यायची ही. त्यामध्ये हा सारणाचा गोळा असा भरायचा, तर दुमडून घ्यायचं. आणि आता पीठ लावून हे आता हाताने थोडासा प्रेस करायचं, म्हणजे सारण सगळीकडे पसरलं जातं. आणि आता पीठ लावून लाटून घ्यायचं. असं कडेपर्यंत पूर्ण असं सारण हे जातं. अशीच मी भाजून घेणार. गॅस थोडा मध्यमच ठेवायचा आहे. त्याला तूप लावून भाजणार आहे. तेल लावून जरी भाजलं तरी पण चालतं. अशी मस्त टम फुगून झाली बघा, अशी खुसखुशीत तिळाची गुळाची शेंगदाण्याची पोळी खाण्यासाठी तयार आहेत. तिळगुळ पोळ्या संक्रांतीसाठी स्पेशल. कशी छान झाली आहे बघा, खुसखुशीत अशी.
कुरकुरीत कशी छान झालेली आहे बघा तिळगुळ पोळी. हे बघा किती छान झालेले आहे. कडेपर्यंत असं सगळं सारण गेलेलं आहे आणि खाण्यासाठी मस्त आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.